शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 20 ऑगस्ट आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून जाणून घेऊ आज राज्यात कुठे कशा पद्धतीने पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून थेट व्हिडिओसुद्धा बनवणं होत नाही, एवढा मुसळधार जोरदार पाऊस आमच्याकडे सध्या सुरू आहे. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी स्वतः जिथं आहे तिथेसुद्धा गेल्या जवळपास 14 ऑगस्टपासून सारखा संततधार, काही वेळेला मुसळधार, काही वेळेला अतिमुसळधार, तर गेल्या 3 दिवसापासून तर खूप धुवाधार पाऊस झालेला आहे. आज कुठेतरी सकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी पावसाची विश्रांती आहे, म्हणजे थोडासा पाऊस थांबलेला आहे. आणि बाकीच्या पूर्ण राज्याचा जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातील असो, विदर्भातील असो, भरपूर शेतकऱ्यांचं खूप काही पिकाचं नुकसान झालेलं आहे. निश्चितच सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे होतील आणि शासनाकडून भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, आजच्या दिवसाचा जर अंदाज आपण जर बघितला तर राज्यातील पावसाचा जोर ओसरण्यासाठी आता अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. आता ज्यामध्ये आजच्या दिवसासाठी जर विचार केला तर आज अजूनसुद्धा कोकण किनारपट्टीतील सर्व जिल्हे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. परंतु जो सर्वदूर पाऊस होता तर त्यामध्ये आता थोडीशी घट होऊन काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी पाऊस पडणार नाही असंही चित्र आहे. किंवा काही ठिकाणी पाऊस पडेल तर थोडासा आता कमी प्रमाणात पाऊस पडेल. गेल्या 2-3 दिवसात जसा पाऊस होता तसा पाऊस पडणार नाही. विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे जे 2-3 जे जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये थोडासा पाऊस जास्त राहील. बाकी विदर्भात मात्र आज हलका थोडाफार पाऊस पडेल. मराठवाड्यात तर आज बऱ्यापैकी विश्रांती पाऊस घेणार आहे. भरपूर ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा होणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस आहे. बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, विदर्भाचा काही भाग, अतिपूर्व भाग तो सोडता बाकी मधला जो भाग आहे या भागामध्ये आज पावसाची विश्रांती बऱ्यापैकी आपल्याला बघायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की परत पुन्हा एकदा नव्याने कमी दाबाची शक्यता येत्या दिवसामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ती जी अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.